चला मित्रांनो, आज आपण शिकूया लॅटिस गणित. 288 गुणिले 87. 288चा विस्तारित मांडणी करायची. 200 अधिक 80 अधिक 8. परत 87 विस्तारित मांडणी करायची, 80 अधिक 7. मग असा बॉक्स आखायचा. इथं पहिल्यांदा गुणाकारचं चिन्ह द्यायचं. आता पहिली ही विस्तारित मांडणी ह्या बॉक्सात लिहायची. मग ही 80ची विस्तारित मांडणी इथं लिहायचं आणि हे 7 इथं लिहायचं. मग ह्यांचा असा आडवा आडवा गुणाकार करायचा. 8 0 0, 8 8 64, 8 0 0, 8 0 0, 8 8 64. आता इथं 3 शून्य आहेत, म्हणून डायरेक्ट 3 शून्य लिहायचं, 8 दोन्ही 16. तसंच 7 करायचं, 7 8 56, 7 0 0, 7 8 56, 7 2 शून्य लिहायचे, 7 दोन्ही 14. आता आपण ह्या सगळ्याची बेरीज करायची. 1600, 6400 अधिक 640. पहिले ह्यांची बेरीज करूया. 0 4 6 4 10, 10 6 14, हातच्याला 1, 1 1 2, 2 6 8. मग 8640 अधिक, आता ही खालच्या संख्या घ्यायच्या.
मग काय काय?
1400 अधिक 560 परत अधिक 56. 6 4 6 10, 10 5 15, हातच्याला 1, 6 4 10, 10 1 11, 11 5 16, हातच्याला 1, 8 1 9, 9 1 10. अशा प्रकारे हे आपलं गणित आलं आहे.
live कर.
विकास भाई किनाला से और इधर अपने डॉक्टर साहब, डॉक्टर साहब का नाम भूल गया मैं।
त्याचं उत्तर येत आहे 10,656.
संपला?
हो.
दुसरं गणित सोडून पुसून घे पटकन. तू कितवीला ते सांग की.
मी इयत्ता चौथीला आहे.
कुठल्या शाळेला आहे?
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाखरी.
जिल्हा?
जिल्हा सोलापूर.
कुठं?
तालुका पंढरपूर.
राहायला कुठं आहे?
राहायला इसबावीमध्ये.
गणित घे. काळ कामचं गणित दाखव एखादं घेऊन.
मला तुम्ही घ्या. तू बंद तर कर एक मिनिट. माझ्याकडे ऐक ना.